नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja हे यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा पुढील तीन दिवसाचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे तेवीस, चोवीस आणि पंचवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस या तारखेचा. तर या तारखेच्या दरम्यान वातावरणामध्ये अचानक मोठा बदल बघायला मिळणार असून नवीन चक्रीवादळ महाराष्ट्राच्या दिशेने येत आहे. त्यामुळे महाराष्ट्रात अवकाळी वादळी पावसाचा जोर काही जिल्ह्यात आणि तालुक्यांमध्ये जबरदस्त असून काही भागात गारपीट देखील बघायला मिळणार आहे. सविस्तर माहिती आज आपण ह्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब ह्या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja हे यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. मग चला तर जाणून घ्या पुढील हवामान अंदाज सविस्तरपणे प्रत्येक जिल्ह्याचा आणि तालुक्याचा हवामान अंदाज सांगितलेला आहे. बंगालच्या उपसागरामध्ये एक चक्रीवादळ सक्रिय झाले आहे. हे चक्रीवादळ पुढील अठ्ठेचाळीस तासामध्ये जोर पकडण्याची शक्यता आहे. यामुळे महाराष्ट्रासह दक्षिण भारतात हवामान अचानक बदल दिसून येणार आहे. आकाश ढगाळ होईल, तापमानात घसरण होईल, थोडाफार पाऊस देखील दिसू शकतो. महाराष्ट्राच्या काही भागामध्ये अवकाळी पाऊस तर काही भागामध्ये गारपीट होण्याची शक्यता राहील. थंडीची सुरुवात अधिक तीव्र होणार आहे. तर सध्या वातावरणावर चक्रीवादळाचा परिणाम सुरू झाला आहे. तर या चक्रीवादळाचा जास्त परिणाम दिसणार आहे दक्षिण महाराष्ट्र आणि मराठवाडा या विभागामध्ये. तर दक्षिण महाराष्ट्र आणि मराठवाडा या विभागात नांदेड, परभणी, हिंगोली, यवतमाळ, लातूर, उस्मानाबाद अर्थात धाराशिव, सोलापूर, सातारा, सांगली, कोल्हापूर या भागामध्ये मध्यम हलका पाऊस पडण्याची शक्यता असून सोबत विजांचा कडकडाट, वादळी वारा आणि काही ठिकाणी गारपीट देखील बघायला मिळू शकते. विदर्भात तापमान झपाट्याने खाली जाणार असून थंडीची वाढ होणार आहे. तर शेतकरी बांधवांनो, या हवामान बदलाचा रब्बी पिकावर मोठा प्रभाव पडू शकतो. हरभरा आणि गहू पेरणीसाठी हे वातावरण एकदम अनुकूल आहे. जमिनीत योग्य आर्द्रता आहे, थंडी वाढते, ही पेरणीची योग्य वेळ आहे. ढगाळ वातावरणामुळे काही भागात तुषार वाढेल, हरभऱ्यात रोगराई वाढू शकते. कोवळ्या पिकांना थंडीचा फटका बसण्याची शक्यता आहे. यासाठी काय करावे? पिकाची रोग नियंत्रण फवारणी वेळेत करा, पेरणी लांबवू नका, ओलावा व्यवस्थापन योग्य ठेवा. आणि थंडी वाढणार, आकाश ढगाळ राहणार, काही भागामध्ये विजांसह हलका पाऊस पडू शकतो. सकाळी दाट धुके राहील.
नवीन चक्रीवादळ महाराष्ट्राच्या दिशेने येत आहे. तेवीस, चोवीस आणि पंचवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस या तारखेला अवकाळी वादळी पावसासाठी पोषक वातावरण सक्रिय होत आहे. तर ही पोषक स्थिती ही दक्षिण भारताच्या आणि पूर्वेच्या भागामध्ये निर्माण होत आहे आणि या स्थितीचा परिणाम दक्षिण भारत, पूर्व भारतासह महाराष्ट्राकडे देखील बघायला मिळणार आहे. जोरदार वारा सोबत गारपीट, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह या पावसाचा अंदाज हा तेवीस, चोवीस आणि पंचवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस या तारखेला महाराष्ट्रामध्ये ठिकठिकाणी बघायला मिळणार आहे. सविस्तर अपडेट जाणून घेऊया. तर महाराष्ट्राच्या कोणकोणत्या जिल्ह्यात आणि तालुक्यांमध्ये या पावसाचा अंदाज राहील, सविस्तर माहिती जाणून घेऊया. मग चला तर पुढील व्हिडिओला सुरुवात करूया. तर दक्षिण भारत ते पूर्व भारताच्या भागाकडे पावसाचा जोर अधिक राहील. या भागाकडे चक्रीवादळ सक्रिय होत आहे, याचा परिणाम या भागात जास्त बघायला मिळणार आहे. तसे केरळ आणि तमिळनाडूच्याही दक्षिण भागामध्ये अतिवृष्टीचा जोर राहील आणि दक्षिण महाराष्ट्राकडे पावसाचा स्थितीचा जोर बघितला असता मध्यम स्वरूपात असून गारपीट देखील बघायला मिळणार आहे. आणि भारताच्या पूर्वेकडे वारा राहील. विशाखापट्टणम, जगदलपूर, रामगुंडम, हैदराबाद इकडे गारपीटचा जोर बघायला मिळणार आहे. तर महाराष्ट्रामध्ये पावसाचा अंदाज हा दक्षिण भारतामध्ये आणि दक्षिण महाराष्ट्रामध्ये जसे दक्षिण कोकण आणि सांगली, कोल्हापूर, सातारा, रत्नागिरी या भागाकडे पावसाचा जोर कमी राहील, हलका मध्यम बघायला मिळणार आहे. तर दक्षिण महाराष्ट्राकडे जोरदार पावसाचा अंदाज हा सोलापूर जिल्ह्याच्या भागामध्ये गारपीट होण्याची शक्यता आहे. जसे कुरुळ, लाटी, सोलापूर, जामगाव, मंगरुळी, मंद्रुप, शंख, झालकी, दुधानी या भागात जोरदार पावसाचा अंदाज दिसतोय. आणि मंगळवेढा, मारवाडे इकडे मध्यम स्वरूपात राहील. गेरडी, चिंके, सांगोळे, सांगली जिल्ह्याचा परिसर, दागलपूर, बिलर्जत, कानामडी मध्यम हलका राहील आणि चिनके, सांगोळे, आटपाडी, दिघाची जोरदार पावसाचा अंदाज आहे. मौद बुद्रुक, भालवानी आणि अकलूज, माळशिरस, करकंब, बेंबले, टेंभुर्णी, शेतपल जोरदार पावसाचा अंदाज आहे. बराड शिंगणापूरलाही जोरदार पावसाचा अंदाज राहील. मोल, अद्राकी आणि तसेच कोरेगाव, निंदाल, देवाडी मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. बारामती, लुसुंबे, बराड, फलटणलाही जोरदार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. मारगाव, जेजुरीला मध्यम हलका बघायला मिळणार आहे. बहुतांश ठिकाण राहील. सातारा जिल्ह्याकडे सातारा, कोरेगाव, रहिमतपूर, औंध, वडूज मध्यम हलका राहील. अरळ, आरवाडे, कोयनापटण हलक्या स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. रत्नागिरी, नेरवा, माकंजन आणि लोटे, चिपळूण मध्यम हलका बघायला मिळणार आहे. खेड, चाकदेव, महाबळेश्वर, पोलादपूर, माडवर्धन लई मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील.
पुणे जिल्ह्याच्या पश्चिम भागामध्ये व्याले, सोनापूर, सौंदगर, आंबेकळवण जोरदार पावसाचा अंदाज आहे. रायगड जिल्ह्याकडे खोपोली, शिरवळ, पेनला मध्यम स्वरूपात राहील. कामशेत, शिंदे, खेड आणि आळंदी, शिक्रापूर, पाबल, मलठण, कवठे जोरदार पावसाचा अंदाज आहे. नार्वे, बोरी, भांबर्डे, शिरूर इकडे जोरदार पावसाचा अंदाज बहुतांश ठिकाणी बघायला मिळणार आहे. तर अहिल्यानगरच्या भागामध्ये राशीन, कर्जत, जळगाव, मिरजगाव, बिटकेवाडी, श्रीगोंदा, पारेगाव, सुद्रुक जोरदार पावसाचा अंदाज राहील. राळेगाव, सुरेगावलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. पारनेर, सुपे, भालवानी, टाकळी मुसळधार स्वरूपात राहील. अहिल्यानगर, कुडगाव, शिरळ, माका, घोडेगाव, बनास, नेवासा या भागात जबरदस्त पावसाचा अंदाज राहील. राहुरी, देवळी, प्रवरा, आश्वी, लोणी, संगमनेर, श्रीरामपूर, तालुकाबन मध्यम स्वरूपात राहील. आणि तसेच गरवाडी, राजूर, सम्राट, गुंडा आणि संगमनेर मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. घाटमाथ्याकडे इगतपुरी, पांढुर्ली, देवळी, सिन्नर, निमगाव सिन्नर, नाशिक हलक्या पावसाचा अंदाज राहील. आणि तसेच पालघर जिल्ह्याकडे ढगाळ स्थिती राहील, पावसाचा अंदाज फारसा नाही. नाशिक जिल्ह्याकडे निफाड, नागपूर, म्हाळसाकरे, लासलगाव, पाटोदा, कोपरगाव, शिर्डी, पुणतांबा, कोपरगाव मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. आणि डोडांबे, चांदवडले हलक्या पावसाचा अंदाज राहील. मालेगाव, धुळे, नंदुरबार ढगाळ स्थिती राहील, पावसाचा अंदाज फारसा नाही. मराठवाड्यातील श्री छत्रपती संभाजीनगरच्या भागामध्ये पावसाचा अंदाज हा पिंपरी, सनोसी, श्री छत्रपती संभाजीनगर, लिंबेजळगाव, बिडकीन, ढाकेपाल, पैठण जोरदार पावसाचा अंदाज राहील. अलगुपा, देवगाव, फुलंब्री, विरामगाव, कन्नड, हतनूर जोरदार स्वरूपात राहील. सायगाव, चाळीसगावलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. आणि बीड जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बघितला असता बीड गेवराईला मुसळधार पावसाचा अंदाज राहील. आणि तसेच जालना जिल्ह्याकडे मंगरूळ, रामशिवसोटा, तानवाडी, पानवाडी, ईश्वरनगर, काचूड पाचूड, पानवाडी, परतूर जोरदार पावसाचा अंदाज आहे. तारगाव, गोलापांगरी, जालना, बदनापूरलाही जोरदार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. बीड जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बघितला असता बीड करकंब मुसळधार स्वरूपात राहील. वडवणी, तळेगाव, माजलगाव, सोनपेठ मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. धारूर मध्यम स्वरूपात राहील. यलम, चौसाळा, पाटोदा मध्यम पावसाचा अंदाज आहे. कळंब मासाला हलका राहील. तारखेट, भूम, पातुर, खर्डा जोरदार पावसाचा अंदाज आहे. लातूर जिल्ह्याकडे अवकाळी पावसाची स्थिती खिंतोड, औसा, भाडाखोंड मध्यम स्वरूपात राहील. लातूर, मुरुड तसेच अंबेजोगाई, घाटनांदुरा, रेणापूर मध्यम हलका राहील. लातूर रोड, मुचूक, जळकोट, उदगीर, रावणकोला, श्रंतपाल, अचोला मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. औराशाजनी, हलसी, भालकी, बीदर, मुरम, तुगाव, उज्जैन, नजरगोरटी जोरदार पावसाचा अंदाज आहे. नांदेड वाघाला या जिल्ह्याकडे देगलूर, रुदूर, मुखेड, कवठा, नरशिलाई मध्यम स्वरूपात राहील. लोहा बुजुर्ग, कंधारला हलका राहील. गंगाखेड, पालमलाई मध्यम स्वरूपात राहील. परभणी, जरीबोरी, जंतूरलाई मध्यम पावसाचा अंदाज आहे.
परतूर, मठ्ठा, सेलू, पात्रे, आष्टी जोरदार पावसाचा अंदाज आहे. बसमत, नांदेड भागाला मुखेड, पेटोमरी, भोकर, तमसा या भागात हलका मध्यम पाऊस बघायला मिळणार आहे. हिंगोली जिल्ह्यामध्ये हिंगोली, कळमनुरी, इंदापूरला हलका राहील, गारपीटची शक्यता आहे. वाशिम जिल्ह्याकडे वाशिम, रेताड, मालेगावला मध्यम हलका बघायला मिळणार आहे. विदर्भातील बुलढाणा जिल्ह्याकडे सापतगाव, जयपूर, रिसोड, बहापूर, मेकर, डोंगव, बीबी, लोणार मुसळधार पावसाचा अंदाज राहील. तसे अकोला, अमरावती, यवतमाळ, वर्धा, चंद्रपूर, गडचिरोली इकडे अंशतः ढगाळ स्थिती राहील. पावसाचा जोर फारसा नाही, ठिकठिकाणी हलका मध्यम बघायला मिळणार आहे. तसेच चुकून तुमचा एखादा विभाग राहिला असेल तर कमेंटमध्ये मात्र अवश्य कळवा. आणि तसेच तुम्ही ह्या चॅनलवरती नवीन आला असाल तर ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.